THE बहुजन आवाज.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने राज्यात राबवली. निवडणुकीच्या कालावधीमध्ये ह्या योजनेचा फार गाजावाजा झाला, परंतु निवडणुकीनंतरची परिस्थिती आपण जर पाहिली तर आज या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज भरलेला होता त्या काही महिलांचा अर्ज येथे भरलेला नाही किंवा त्यांना जे निधी मिळायला पाहिजे तो दोन महिन्यापासूनचा निधी मिळत नाही आणि त्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आलेली आहे आणि त्यांना ई के वाय सीसुद्धा करावी लागत आहे. ई के वाय सीसुद्धा करताना त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ह्या खेड्यापाड्यातल्या ग्रामीण भागातल्या रोजमजुरी करणाऱ्या महिला आपले कामधंदे सोडून तालुक्याच्या ठिकाणी येत आहे आणि ई के वाय सी करण्यासाठी धडपड करत आहे, परंतु त्यांच्या पदरी नैराश्य येत आहे. संपूर्ण प्रक्रिया नेमकी काय आहे, त्यांना कशा प्रकारे अडचणींना सामोरे जावे लागत आहे, आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर ताई, काय सांगाल, आपण कुठून आला?
आम्ही गोंडेगाववरून आलो.
तर किती दिवसापासून आपण येत आहे आणि कशासाठी येत आहे?
दोन तीन दिवसापासून येत आहे. याच्यापूर्वी आलो होतो, पण आम्हाला हे कोणी कागदपत्र म्हणजे मंजूरच करत नाही आहे.
तुमचं नाव सांगा ताई.
सीमा दिगंबर लोहकरे.
बरं, सोबतच मग किती महिला तुमच्या सोबत येत आहे गोंडेगाव या गावावरून?
पाच सहा जणी.
तर आपलं नाव काय सांगाल ताई?
सुशीला विनोद वानखडे.
बरं, तर काय सांगाल, कशासाठी आपण येथे DARWHA ठिकाणी येत आहात, कशाची के वाय सी करत आहे, काय सांगाल याबाबत?
लाडक्या बहिणीसाठी के वाय सी करता आम्हाला दोन महिन्यापासून आले नाही आहे.
हो, तर मग काय म्हणत आहे तुम्ही तिथं गेल्यानंतर के वाय सी करण्यासाठी?
कागदपत्राची म्हणजे घेण्याची कालचीच तारीख झाली म्हणते. हो,
तर किती महिन्यापासून आपला निधी आलेला नाही या लाडकी बहिणीचा?
दोन महिन्यापासून.
तर आपण पाहतो आहे दोन महिन्यापासून तब्बल हा निधी या महिलांना, या लाडक्या बहिणींना आलेला नाही. इतरही महिला भगिनी आपल्यासोबत उपस्थित आहे. काय नाव ताई आपलं?
मंदा तुकाराम दांडेकर, तळेगाव देशमुख.
गाव कोणतं आपलं? तर आपण कशासाठी येथे उपस्थित झाला याविषयी सांगा.
लाडकी बहीण के वाय सीसाठी येत आहो आम्ही. आम्हाला दोन महिन्याची भेटली नाही आहे निधी, तर ते आम्हाला झुलवत आहे, आज या उद्या या. आज काल आलो तर आज म्हणत आहे का तारीख खतम झाली.
मग काल आले तर तुमचं ही प्रक्रिया का पूर्ण नाही झाली याविषयी सांगा.
तर मॅडमने सांगितलं उद्या घेऊ म्हणून, गर्दी आहे म्हणून.
आज आल्यानंतर काय म्हणत आहे?
तारीख खतम झाली.
बरं, हा हप्ता जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता किंवा निधी यापूर्वी बरोबर येत होता?
हो, यापूर्वी बरोबर येत होता.
मग आता किती दिवसापासून, किती महिन्यापासून थकीत आहे असं म्हणाल?
दोन महिने.
तर आपण पाहतो आहे मागील दोन महिन्यापासून हा निधी थकलेला आहे असं म्हणता येईल आणि ई के वाय सीची पूर्तता करायचं यांना सांगितलेलं आहे आणि त्यासुद्धा करत आहे. तर काय सांगाल ताई, कुठून आल्या तुम्ही?
गोंडेगाव.
नाव काय आपलं?
मंजुळा शंकर रुडे.
बरं, किती महिन्यापासून आपल्याला हा निधी आलेला नाही?
दोन महिने.
मग याच्यासाठी आपण काय करता?
के वाय सी.
किती दिवसापासून DARWHAला येत आहे?
के वाय सी केली पण ती झालीच नाही. गोंडेगावला
काय म्हणत आहे, का होत नाही?
आता के वाय सी आता काय माहीत काय म्हणते समज. आम्हाला काय कळत आहे त्यातनं के वाय सी झाली का त्रुटी.
त्याला जर प्रश्न विचारला तर ते काय म्हणत आहे?
ते काही नाही, उद्या या परवा या असे करत आहे. ते म्हणते अंगणवाडीच्या सेविकेकडे येणार आहे म्हणते प्रोसिजर. आता त्यानं त्याला विचारलं तर ते म्हणते आमच्यापर्यंत आलंच नाही अजून काही. कालच मी विचारलं त्याला कसं करायचं, ते म्हणे अर्ज द्या म्हणे तुम्ही इकडे जाऊन DARWHAला. ते आता घेत नाही आहे, कालचीच तारीख संपली म्हणून म्हणत आहे.
तर ही जी ई के वाय सीची प्रक्रिया दोन तीन दिवसापासून आपण पाहतो आहे DARWHAस्थळी चालू आहे, परंतु ही प्रक्रिया गोंधळाची प्रक्रिया असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. दोन तीन दिवसापासून येत आहो पण ही के वाय सी पूर्ण झालेली नाही आणि आजच्या तारखेत ही के वाय सी बंद झाल्याचं यांनी सांगितलेलं आहे. सोबतच आपल्यासोबत काही तरुण भगिनीसुद्धा उपलब्ध उपलब्ध आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. ताई, कुठून आली तू?
मी तरोड्यावरून आली आहे.
काय नाव तुझं?
आरती जयसिंगपुरे.
बरं, तर तुझा जो लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे ते किती महिन्यापासून आला नाही?
दोन महिन्यापासून बंद आहे. पण सरकारने असं करायला नाही पाहिजे, कारण की असं आहे त्यांनी जे पाच वर्षाची डिमांड केली आहे ते पूर्ण करायलाच पाहिजे. कारण की त्यांनी असं करून अडचणी करून अडचण आहे अडचण आहे सगळे कमी कमी करत आहे, कारण की त्यांचा पैसा वाचत आहे.
बरं, याचं कारण काय समजाल तुम्ही? निवडणुकीच्या आधी बरोबर हप्ते किंवा निधी येत होता, याचं कारण काय सांगाल?
त्याचं कारण आता त्यांचा काही आर्थिक असेल पण ते तर नाही सांगतायत, पण त्यांनी जे म्हटलं ना ते पूर्ण करायला पाहिजे. काहीही कारण असो, त्यांनी जेवढ्या लाडक्या बहिणी जमा केलेल्या आहे त्यांना प पैसे मिळत आहे ते मिळायलाच पाहिजे. ते त्यांची काहीही अडचण असो त्यांना लाडक्या बहिणींना कॅन्सल करायला नको, कारण की हे कमी आहे ते कागद कमी आहे ते कागद कमी आहे, हे त्यांची त्यांची हे होत आहे बरोबर. पण इकडं लाडक्या बहिणींना त्रास होत आहे ना, ते कशासाठी फिरत आहे एवढ्या रोज येतात एवढ्या कामं सोडून, आपले स्वतःचे कामं सोडून ते DARWHAला येत आहे, त्यांचा पूर्ण दिवसच चालला जातो इथे, काही अर्थ नाही ना.
तर आपण पाहतोय हे तरुण भगिनी संतापलेली आहे आणि खरोखरच निवडणुकीच्या पूर्वी जे शासनाने आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि जी वचनपूर्तीची त्यांनी पाच वर्षाची जी कालावधी दिला होता त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्णतः हा निधी योग्यरित्या मिळावा असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे आणि ती वचनपूर्ती करायला पाहिजे असं सुद्धा सांगितलेलं आहे. सोबतच इतर महिलासुद्धा उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडे जाऊया. काय नाव तुमचं?
मालता तायडे. शेंद्री.
तर कुठून आला?
शेंद्री डोलारी.
काय सांगाल, कशासाठी आला तुम्ही?
लाडकी बहीण योजना.
हो, बोला.
हां, लाडकी बहीण योजना भेटून नाही राहिली, दोन महिने झाले.
बरं.
तर दो काय म्हणलं?
गरीब वर्ग छाटल्या गेल्या.
हो का?
हं.
मग असा आरोप का लावता तुम्ही? म्हणजे तुमच्या गावातले किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसरातले श्रीमंत महिलाचे आले का?
हो, आले आले, त्याले आले. आम्ही रोज मजुरी करणाऱ्याले पैसे आले नाही दोन महिन्यापासून.
हे कशावरून आरोप करता तुम्ही? म्हणजे काय याच्यावरून?
खात्यात चेक करायला गेलं, पैसेच नाही आले म्हणते. तर का काय तुटीत काय फरक आहे तेवढी काही माहिती नाही आम्हाला.
इतर जे आपल्या गावातील महिला आहेत त्यांचे योग्य पद्धतशीररित्या येत आहे?
हो, आले. गरीब वर्गांना
अशा मग तुमच्या गावातल्या किती महिला असतील अंदाजे?
बरेच आहे, त्यांना जास्त आले. जे गरीब आहे त्यांना छाटल्या गेले.
तर मग असा शासनाकडून भेदभाव केला जातो असा आरोप आहे का आपला?
हो.
तर एकूणच जर परिस्थिती पाहिली आपण तर ह्या संपूर्ण गरीब वर्गातील रोजमजुरी करणाऱ्या महिला आहे आणि आपले कामधंदे सोडून आटपून सुद्धा या DARWHA येथे येत आहे आणि के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करीत आहे. परंतु ही प्रक्रिया अतिशय क्लिष्ट आणि गोंधळाची असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. काही महिला भगिनींचे अर्ज घेतले, काही महिला भगिनींचे अर्ज घेतले नाही आणि काहीची के वाय सी पूर्ण झाली, काहीची झाली नाही आणि तेवढ्यातच या के वाय सीची तारीख बंद झाल्याचं संबंधित अधिकाऱ्याकडून त्यांना सांगितलं जात आहे. म्हणूनच ही संपूर्ण प्रक्रिया योग्य पद्धतशीर व्हावी आणि या प्रक्रियेमध्ये क्लिष्टता नसावी असं या महिला भगिनीकडून सांगितल्या जात आहे. आणि ही संपूर्ण माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योग्यरित्या राबवावी असं सुद्धा यामधून एक सूर निघत आहे. खरोखरच शासन या महिला भगिनींची काय दखल घेते हे पाहणे गरजेचं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA. माझी लाडकी बहीण योजना याची ई के वाय सी चालू असताना आपण पाहतो आहे DARWHA ठिकाणी याविषयीची ई के वाय सी चालू होती आणि ही ई के वाय सी बंद झाली आणि संपूर्ण महिलामध्ये गोंधळ वाढला. परंतु नेमकी प्रक्रिया काय आहे, यामागचं कारण काय, समोरचा आदेश काय आहे, याविषयी आपण संबंधित अधिकाऱ्याशी, संबंधित व्यक्तींशी बातचीत करूया आणि त्यांना विचारूया. तर आज आपण आपल्या कार्यालयामध्ये आलो आणि ई के वाय सी संदर्भात संपूर्ण महिलामध्ये गोंधळ वाढलेला आहे. तर नेमकी याची काय प्रक्रिया आहे, कशामुळे ही ई के वाय सी बंद झाली याविषयी सांगा.
हां, लाडक्या बहिणीची ई के वाय सी एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व महिलांनी केली, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी झाल्यामुळे त्यांचा हप्ता बंद झाला आणि त्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आम्हाला ई के वाय सीसाठी साईट सुरू करून देणार आहे. कालच्या व्हीसीमध्ये अशा सूचना देण्यात आल्या आहे. त्या त्या साईटमध्ये महिलांचे आधार कार्ड घेऊन त्यांच्या काय त्रुटी आहे ते चेक करून त्यांचं समाधान आम्हाला करायचं आहे, पण सध्या ती साईट बंद आहे.
साईट कधी सुरू होईल?
कालच्या व्हीसीमध्ये सांगितलेलं आहे साईट सुरू करून देऊ म्हणून, सध्या तरी सुरू झाली नाही.
तर एकूणच ह्या माझी लाडकी बहीण योजनेची साईट सध्या बंद आहे आणि समोरील जी प्रक्रिया आहे लवकरच सुरुवात करू अशा प्रकारचं यांनी सांगितलेलं आहे आणि तशा प्रकारचा त्यांना आदेशसुद्धा आलेला आहे. त्यामुळे महिलांमध्ये गोंधळ न वाढता महिलांनी याची प्रतीक्षा करावी आणि समोरली जी तारीख देईल त्या तारखेला हजर राहून आपली ई के वाय सी पूर्णता करावी.